गार तर कमी लागायला लागलंय, पण धुई असली पडली जणू पाऊसच पडायला लागला. टिपी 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 वाजायला लागलं या. गुन्ह्या सोन्या त्यांच्या पाठीवर थोडं थोडं पाणी झालं या. थोडं सकाळ सकाळ खायले त्यांना काय गार लागाना गेलं या. आणि आताचा टाईम बराबर 6:30 वाजले, तर 6:30 वाजायचा टाईम आहे. आज अर्धा तास तरी देवबाप्पा येत नाही, निघत नाही वरी. आणि कसं दिसायले मालक तर आमचे उठले सकाळ सकाळ तोडायला लागले, तर त्यांना काही ध्यानामध्ये नाही कोणी काय बी करू. माझी दिदबाई अजून झोपलेलीच आहे काही तरी मोठी झाली या तरी झोपलेली आहे. आणि लहान लहान असले बारकुशे बारकुशे लेकराची तर लयच हाल होतं या. झोक्यामध्ये टाकलेले असते आडवे. सगळे तोडायला लागले तिकडं, पोरं बी तोडायला लागले सकाळ सकाळ. आज तर लय 6 वाजता, आज लवकर जायचे घरी लवकर. मालक उठवायचं तरी आवाज तरी मारायचा ना. म्या बी नसतं का तोडलं? म्या बी तोडलं असतं ना. लवकर आवाज मारायचा ना. उठलात की 5 वाजता ऊस तोडायला लागलात.
मला इथं दिसना पांढरे धुळीमुळं.
तुम्हाला दिसा नाही?
काय ते? मलाच पाच दिसना, फळ बी दिसना.
हा.
गाडी हाणताना सगळं पांढरं फोटच पुढं.
हा.
तुला उठवून काय करू?
अहो अहो डोक्याच काढू नका, गार बारकुली बारकुली टिपकी लागायला लागली होती.
अरे गरम झाला ना ऊस तोडू तोडू.
अहो राहू द्या ना, अजून 5 मिनिटं आहे, तसं कर नका. हो मालक, अहो तसं कर नका.
अरे बघ ना, 2-3 मोळ्या ऊस तोडला, गरम झालं.
अहो 2-3 मोळ्या तोडल्यात ऊस बरोबर आहे.
दिसाना झालं तरी बी, दिसाना झालं तरी बी तोडलाय.
हा.
म्हणलं आता हिला उठवल्या, म्हणलं हिला दिसायचं नाही.
मला दिसायचं नाही
थोडं 5 मिनिटं.
हो झोपू दे झोपू दे, चला चला. पोराने बघा ना काय सूर लावलाय. मला तर खाली पाय टाकू वाट नाही किंवा मालक.
अरे लोक सकाळ सकाळ पर व्यायाम करायला जातात म्हणा.
हो, याम करायला जातात पण याला त्याला इथं याम नाही, इथं काम आहे काम. याम नाही, इथं काम आहे काम.
व्यायाम आणि काम एकच.
नाही, याम वेगळं काम वेगळं. धुपनावर धुपण येईल मागून माहिती का?
पोर आज तापले तर.
पोरं तापलेत, खरंच तापलेत ना पोरं. या मला आणि कामाला फरक आहे का नाही सांगा बरं. आहा. लय धुपण आहे ना, दिसनाच झालंय. आम्ही आला त्या रस्त्याला तर दिसनाच झालंय रस्ता कुठं आहे म्हणून. हे बघा बघा माहिती का, जवळ इथं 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 दुकान आहे बरं का, पण त्या मोबाईलच्या उजळ्यानं जरा उजडल्यावर दिसायले, उजडल्यावर. आता तर लय मागून आले, दाट दाट दुकान आले, जवळचा माणूस दिसणार नाही बघा. यायले जवळ आले, आले आले जवळ आले जवळ आले. आता बांधा पुस्तूर आले, ह्या त्या झाडा पुस्तूर आले, ह्या तिथून अलीकडं तर बघा दिसतच नाही.
बैल बी चालण्या चालण्याने गरम होत असते ना का वा? बैल बी चालण्या चालण्याने गरम होत असते ना. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हाय का उसावर पाला? पालाच म्हणते, उसावर पालाच म्हणते, <laughs> उसावर पालाच म्हणते.
उसावर पाला. काय का बिघडली बिघडलीच काय?
अहो मला तसं नव्हतं म्हणायचं, मला म्हणायचं होतं बघा पाल्यावर पाणी आहे का असं म्हणायचं होतं वा.
हा, मला वाटलं कोकणातून आल्यावर करेल उसावर पाला. हा,
नाही वा, उसावर पाला नाही, मला पाल्यावर बघा पाणी आहे असं म्हणायचं होतं. खरंच बरं का, पाल्यावर पाणी आहे.
पाला.
आणि हे दैवरामध्ये काय असते माहिती का, थोडं थोडं पावसाचं पाणी असतं, टुपू टुपू वाजत या पैसा पावसाचं पाणी. अहो का अजून बी काही कमी झालेलं नाही, काही नाही, धुई धुई चालूच आहे. आणि इथं माझी पात आहे, ही मालकाची पात, मालक सकाळपासून तोडतेत, खरं गरम झाले तर इतका माल तोडलाय माणसा, मालकाने 5-6 मुळ्या तोडल्यात.
ही माझी पात आहे, का ही माझी पात आहे आणि उसावर पाला आहे.
हा हा ग बसावं, एकदा चुकल्यावर माणसाने 10-10 बारा नाही तसं म्हणजे जाऊ बरं.
आणि मग तू काय काय नवीन आहेस काय? 12 वर्ष झालं ऊस तोडा येतेस, ऊसावर पाला नसते काय?
अव गारव्याने जीभ वळायली मालक, जरा लक्षात घ्या की गारव्याने कळण झालं या कसं बोलावं म्हणून.
आवर तोड पटकन.
तोडणारच आहे काय, बसाय आले का काय मी? पोरांना दुपन पाडलं. मला म्हणलात की रे ही पात देतो तुम्हाला आज, हे
म्हातारे ऊस एका गाडी बनायला हा नाही.
मला म्हणला होता की ही पात देतो म्हणून, कुणी सुद्धा बोला ना झालं या पात द्यायची म्हणलं की.
आमची पात
नका बोलू, मी बी नाही बोलणार जा. काय म्हणलात?
आमची पात देऊन आम्ही तोडतो वाजत बसा.
अहो लय पडलेलं आहे होय हे, इकडं तुम्ही कडीला आहे, तिकडं बांधायला, तिकडं बांधायला, आम्हाला हे मधला तुकडा नाही उच उच हात पुरत नाही, काय नाही आम्हाला बेजारी होती.
हा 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 पात बदलीत नसते,
हा नसते बदलीत, नाही बदलणार, तोडणार आहे जसं होईल तसं. तुम्ही या पुन्हा तोड लागाय मला.
तोडू लागा येतो. पात बदलीत नसते, येड्यावानी करत जाऊ नाही.
बरं बरं. चहा आला चहा.
त्या
रात्री कोणच जेवलं नव्हतं
कटाळे सगळे.
बघा तर मामा, रात्री ह्यांना काम उरकले नाहीत म्हणून काल रात्री कोण जेवण केलं नाही.
का हो, का कसं काय काम करायला तर?
म्हणजे काल काम उरकलं नाही ना, उशीर झालता ना काल,
नाही त्या
जायला उशीर झाला.
त्याच्यामुळे कोणी जेवण केलं नाही. तर
कारखाना बंद पडला होता हो, तिकडंच थांबलो. 8 वाजले यायला.
पण ह्यांचं रात्री डोकं पण लय दुखलंय, वरडलेत लेकराला नुसतं वरडतेत, उठ कर उर कर उर कर म्हणून म्हणून. आज सकाळ 6लाच लेकरं उठून पाताला लागलीत.
लय मोठा ऊस हाणला त्यांनी.
हा लांबूर पात गेली या. मी बी तोडला की का, मी बी काय कमी तोडला काय?
नाही तोडले, कमी तोडला नाही.
तुमच्यापेक्षा तर बरं आहे बरं.
तितका माणसाचा ऊस म्हणणं तुझ्या ऊस तितकाच दिसेल.
हो, पण मी तोडलाय की तेवढा बाबू? तोडलाय का नाही पण?
तोडला.
मग तोडण्याला महत्व आहे.
दोन मोळ्या का होईना पण तोडला.
तुला नाही, आज रविवार आहे, पाणी गळा लागलंय.
होय, लयच लय पाणी यायला लागले.
ड्रायव्हर आहे पण गार लागा ना.
आभाळ झालं.
हा.
पाऊस येत रे पर हो.
ड्रायव्हर निघले की गाडी वाढायची.
<laughs>
ड्रायव्हर निघले की गाडी भरली.
त्या खाली उतरताना एक बोध राहिलाय, गाडी गेली की गपकन वाजते, तिथं जरा खांदावं लागेल.
थांबव थांबतो, तुझं काय काळजी कर.
हां, हे असलं राहिलंय तिथे.
असं राहिलं काय चालतो तू.
हां, तेवढं हा ना, ते काय होतंय, गाडी आदळायली, लोड असतं एकदम फर्रकन केलं की उतार आहे ना,
बघून करतो.
थोडं सफाई बी करायला पाहिजे, म्हणजे मग हे होतं.
अजून थोडं सफाई करायचं पाहिजे,
अजून थोडं जास्त खंदायचं बागादार मामा.
थोडं आपण खांदायला लागेल.
खंतेत बागादार मामाला सांगा नुसतं.
कारण लय जास्त खड्डा झाला ते थोडं थोडं भराय फार.
थोडं सफाई करायचं थोडं.
पुढच्या कडेला माती असली का,
आणि जरा खाली गेला.
हा, लक्षात बागादार मामाच्या लगेच येत आहे माहिती का?
हां त्याच्या मानावर येईल. <laughs>
लयच भारी आहेत बागादार मामा, माहिती का?
संगीत काय झालंय?
पाणी घ्यायला लागलाय.
अरे 2 तास इथं बसवलं कसं?
आणि समाधान आहे तर ते पण सगळे चारी समाधानच आहे.
ते समाधान आहे, तिन्ही बी समाधान समाधान आहे, पण जरा थोडं हे होतं. काल जरा उशीर झाला, त्याच्यामुळे ते तरी 2-3 भेळ टाकली होती खायला. चला चला चला, चकले बी आलो.
चकल्या ते आम्हाला येतात.
धर.
आम्हाला चहा पित नाहीत ना आम्ही.
त्या तोंड चालू नाही, त्या तोंड चालू.
हा, नाही, चहा पित नाही बागादार मामा आम्ही.
तुम्ही होय, तुम्ही काय तरी चकली
हा हा, हे काय असलं खायचं? चहा प्यायचं नाही म्हणून असलं खायचं. तोंड धुईला का पाणी फिरवायला?
आधीच गार लागायले बाबा.
हा,
इकडे काय मग नाही तर
तू बी तोंड धुणार आहेस?
हा, भाऊन कोळसा आणलाय हो.
तू धुणारच खरं? बघू. हा, कोळसा आणला त्यांनी तर.
कोळसा आणला. चला
बागादार मामाला बी कटाळा नाही, कॅटली भरून चहा आणते तर.
भरून झालं गारमध्ये असता.
हो सांडण रे.
पड संपल्यावर तुम्ही चहा प्यायला या म्हटलं तर येत नाही आमच्याकडं.
नाही नाही काय येणार,
तुमच्यासारखे नाहीत बरं बागादार मामा, प्रत्येक बागादार भेटत.
चालायचं.
उगवत वत करणारे असते दुसरे.
तुमच्यासारखे खरंच बागायतदार भेटणार नाही इथून पुढं. वाट पद्धतशीर सगळं नियोजन पावत्या ताणच दिलं नाही तुम्ही पुढं होतो.
तुम्हाला ताण देऊन काय करायचं आहे?
हा, ताण कसलाच नाही.
वर जरा की टोपलं.
हा.
बैलाची पेंड म्हणा.
बैलाची पेंट.
नाही, तसं नाही, माणसाची पेंड म्हणा.
तूच म्हणतीस बैलाची पेंट म्हणा.
हा, मला तसं आलं म्हणून तुम्ही तसंच म्हणतात का?
मी काय बैल आहे होय?
<laughs> हा, तसं नाही होय, मगाच म्हणावं लागतं या.
नाही, मला बी कळत आहे ना कसं बोलतीस तू. हा? लहान लेकराची बिस्किटं म्हणली असतीस तरी जरा परवडलं असतं.
तुम्ही काय लहान आहेत काय?
बिस्किट खाल्ल्यावर लहानच असते की नाही?
हा बघा ना, टोकरे सगळे पांढरे केस झाले.
अरे फेक तिकडे हे सर गोळा बिळा.
दे तू कोयता जाऊन जा.
तो चान्स आहे बा.
असला हाणतो संगम पाट भाड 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 लांब पुस्तक जाऊ द्या.
तुला बिस्किट नाही खायचं?
काय
बिस्किट नाव मला खायचं. तुला खायचं असलं तर खा दीदी, पाणी घे आणि खा. बघ तिथं पाणी बी ते.
काय बघ बसला तिथे गोष्ट
पाणी नाही तिथं.
ते हाय ते पोटातलं रोज करीत आहे, पुन्हा संपत आहे आणि जायच्या टायमाला पुन्हा हो खपाट्यावर दिसतंय लय.
पुन्हा हा का हो का करीत त्याला कचून वाडा टाकणार आहे मी.
टाका टाका,
बुजून गेला पाहिजे वाड्या.
पाणी ठेवलं.
वाड्यात बुजवू नका, खाईन तसं टाका. वाढलंय मग टाकून उपयोग नाही, घरी बी न्यावं लागेल ना कोप्यावर.
माहिती ना बांधाय वाडं लागत आहे. पुन्हा तुरी आहे ते काही वाडं पुरत नाही. इतकं वाडं निघलं एवढ्या उसात दोन कवळे, बाकीचे खाली.
तुरा आहे ना ऊसावर. पोटराचं वाड खाल्लं की मग त्यांना ढेंडाळे लागते या.
तू कवा गोळा करून ठेवला?
आता आता मी केलं गोळा मालक ते.
टोपलं भरून पेंड होती.
हा मी लय काम करते.
तू काम करतेस मला माहिती आहे.
चहा नाही तुमच्याकडे.
सोन्या गुणाला नेऊन टाका ते आता.
सोन्या गोण्या येत नव्हतं ना.
हे पाणी मी होत.
अहो, देदू त्यांच्या पाण्याच्या मागे लागू नको, आपल्याला हात पाय दिले तर जाऊन आपल्या आपल्याला पाणी आण.
हा, तुमची पात तुम्हाला हीच द्यावं लागते काही कमाई असं ही तोडा आम्ही झाला पुढे.
नाही नाही.
काय सांगा मग, आम्ही जातो पुढच्या पाताला, हे तोडा रे तुम्ही दोघं जण.
पटकीन तरी जा ना मग.
ते पाणी दिलं नाही.
उगाय असला ऊस तोडते
पुढच्या पाताला जातात.
चला, ह्यांच्या नादी लागू, ह्यांच्या नादी नको लागू.
बद बद बद.
नाही नाही.
झालं का ओके?
काय
बघ.
मी पुढच्या पाताला जाणार, आमची पात पुढे गेली आता. आमची पात पुढे गेली आता, माहिती का?
अरे सांगाय खरं, कोयते आणा मला.
आणा आणा, मी पुढे जाणार आहे.
काय करायचं?
या काय 0 मिनिटात गट दिसतो आहे.
नाही गट
काय कुठून कुठवर गेली अशी तिथे. आई काय म्हणाली पप्पा बघा.
हाव.
काय म्हणाली तुम्हाला आई?
काय म्हणे?
गाठून दाखवा जणू.
गाठून दाखवा.
शर्यत लावायली.
दोघं दोघं हाणायला पण काय रे?
इकली जाई किती बी.
एकली जायचं थोडं म्हणा आजचे दिवस उद्या दमून जाते.
हा. बघा आई काय म्हणाले. खूप आलाय म्हणून लय नाटकं करायलीस काय?
ऐकत नाही ते आपल्याला. काल नाही केली होती. दोन दोन ऊस हाणाले का चार चार? हो, दोन दोन ऊस हाणाले का चार चार? हाणार पोरा हो, तुमची माय गेली तिकडे बांधाच्या कडीला तोडीत तोडीत. ऐका ना ते आता आपल्याला.
एक ऊस नेट टाक रे.
आज ऐकत नाही ते आपल्याला.
बघ महाग मोर व्हायला बघू.
किती तोडला मला सगळ्या सकाळपासून असल्या धुईचा, अजून बी धुई गेलेलीच नाही. हाय
आणि ह्यांना नाही सोडलं, ह्यांच्यात लावू का गाडी?
<laughs> लय लांबवर पाहता गेलं तरी आपला बी झाला ना बाबा माल. आपला बी माल झाला ना, आपला बी झाला की माल. भयानक झाला, मालच माल झालाय. हा <laughs> तुमचा दाखवून काय उपयोग आहे आम्हाला? <laughs> ते ऊस दाखवल्यावर पुन्हा भरू द्यावं लागन.
भरू द्यावं लागेल एक गाडी.
लगेच गाडी वळवावं लावते पोराला तिथं.
लगेच वळवायला लावतो जेवण.
सकाळच्या सकाळच्या 6 वाजल्यापासून तोडतो तरी सगळी धुईच आहे, अजून बी धुईच आहे.
ह्यांना आपल्यापेक्षा पाडलाय जास्त.
धुई काय संपलीच नाही. त्या शेजारी टोळी आली आम्हाला. लय तिची तर टोळी नाही, लय तोडते बदबदात माल पाडते या. आम्ही 15 दिवस झाले या ऊसामध्ये आहेत, त्या कडीपासून तोडतो तरी ह्या टोळीनं 2 दिवसामध्ये आमच्या जवळ इथं लेवलच काढली रट्याला. लय लांब आहे अजून, अजून 2 खेपा आहेत होत्या.
दोन.
हिथं नाही, लय लांब आहे.
त्याला पण होतं नेटवर्क.